साडेचार आनंदवन हे नावच आपल्याला विचार करायला प्रवृत्त करतं की साडेचार आनंदवन असं का नाव दिलं असेल, असं तर आपल्याला कुठे बघायला मिळत नाही. तर हे साडेचार नेमकं काय आहे हे बघण्यासाठी आम्ही या हॉटेलला व्हिजिट द्यायचं ठरवलं आणि व्हिजिट केल्यानंतर इथलं जेवण पाहता माशाची साईज असेल किंवा चव असेल हे बघून आम्ही तर अगदी प्रेमातच पडलो या हॉटेलच्या. मग ह्याचं नाव काय हे बघण्यासाठी आम्ही सुरू केला प्रवास.
साधारणपणे नाईन्टीजमध्ये ही जागा वडिलांनी, आई वडिलांनी विकत घेतली होती मामाकडून. ही मामाची जागा. अं, त्या दरम्यान अं, साडेचार लाखाला घेतली होती ही जागा. अं, साडेचारमधली मधला हा पहिला आकडा. त्यानंतर अं, जेव्हा शहाण्णव सत्त्याण्णव साली आमचं फार्म हाऊस म्हणून आम्ही सेटअप करत होतो, त्यावेळी अं, पोयनाड आमच्यासाठी सेंट्रल प्लेस आहे. इथून अंतर साडेचार किलोमीटर.
हां.
मागे एक छोटासा पॉन्ड क्रिएट केला आम्ही त्यावेळेला. त्याची डेप्थ पण, त्याची खोली पण साडेचार फीट अनायसे. आणि आम्ही जेव्हा फार्म हाऊसचं नाव ठेवण्याचा विचार होतो तेव्हा माणसं आणायचे आई वडील, मी, मिसेस आणि माझा मुलगा छोटा होता. माणसं आणायचे साडेचार. आईच्या डोक्यात थीम होती चारशे पाच आनंदवन, पण ते थोडंसं मॅन्युप्युलेट केलं मी आणि साडे चारशे पाचऐवजी साडेचार लिहिलं तिथे आणि ते प्रचलित झालं असं.
हां. खूप छान, खूप छान. जेवण पण छान होतं तुमच्या इथे.
धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद.